जळगाव जिल्ह्यात हॉटेल मालकाने दारू न दिल्याने चक्क त्याच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हे आहेत प्रमोद बाविस्कर आणि यांच्यावरच गोळीबार झाला आहे. यावल तालुक्यातील चिंचोली गावाजवळील मनुदेवी फाट्याजवळ असलेल्या हॉटेल रायबा येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी हॉटेलच्या मालकावर गोळ्या झाडल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जळगाव येथे उपचार सुरू आहेत. रात्रीच्या सुमारास दोन तरुण मोटारसायकलवरून हॉटेलमध्ये आले. त्यांनी दारूची मागणी केली. मात्र हॉटेलचे मालक प्रमोद बाविस्कर यांनी बार बंद झाल्याचे सांगून त्यांना दारू देण्यास नकार दिला. यावरून त्यांच्यात वाद निर्माण झाला आणि त्यापैकी उपस्थित एका तरुणाने अचानक पिस्तूल काढून बाविस्कर यांच्यावर गोळ्या झाडल्या. गोळी लागल्याने प्रमोद बाविस्कर गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने जळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच यावल पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिसरात नाकाबंदी करून संशयितांचा शोध सुरू केला आहे. या थरारक घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या या भागात अचानक घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे परिसरात अनेक चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे.